हॅलो मित्रांनो, तर दोन हजार पंचवीस आता संपणार आहे, शेवटचा महिना आहे आणि दोन हजार सव्वीस सुरू होणार आहे. परंतु यूट्यूबने आपला सगळा Algorithm आता बदललेला आहे. दोन हजार सव्वीस पासून यूट्यूब आपला सर्व Algorithm हा बदलणार आहे आणि त्याचा आपल्या चॅनलवर काय परिणाम होणार आहे. तर मित्रांनो, यापूर्वी यूट्यूब आपल्या चॅनलवरच्या सी टी आर बघत होता, व्ह्युअर्स बघत होता, सबस्क्रायबर बघत होता, परंतु आता यूट्यूबने हा सगळा गेम बदललेला आहे. दोन हजार सव्वीस पासून आता यूट्यूब काय बघणार आहे तेच आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी यूट्यूब ना सी टी आर बघणार आहे, ना आपल्या चॅनलचे व्ह्यूज बघणार आहे, ना आपल्या चॅनलवर किती सबस्क्रायबर आलेले आहेत ते बघणार आहे. यूट्यूब फक्त आपल्या चॅनलवर ह्या तीन गोष्टी चेक करणार आहे आणि त्या तीन गोष्टी कोणकोणत्या आहेत तेच आज आपण बघणार आहोत. तर ह्या तीन गोष्टी आता आपण बघणार आहोत. त्या ह्या तीन गोष्टी आपल्या चॅनलवर जर असल्या तरच आपला व्हिडिओ यूट्यूब व्हायरल करणार आहे, नाहीतर आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओचे व्ह्यूज थांबतात. बऱ्याच लोकांचे चॅनलवरचे व्ह्यूज थांबतात. तर का? कारण यूट्यूबचा हा आता दोन हजार सव्वीस नंतरचा जो Algorithm आहे तो पूर्णपणे यूट्यूब बदलणार आहे आणि त्यामुळे आपल्या चॅनलवरचे व्ह्यूज सुद्धा आता थांबणार आहे. तर मित्रांनो, हे सगळे बघायच्या अगोदर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तुम्ही जर नवीन क्रिएटर असाल तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर कोणकोणत्या तीन गोष्टी आहेत की त्या आपल्या चॅनलवर असल्या म्हणजे यूट्यूब आपला व्हिडिओ रिकमेंड करणार, दुसऱ्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवणार. तर मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर दोन हजार सव्वीस मध्ये कोणकोणते अल्गोरिदमचे नियम बदलणार आहेत ते काही तुम्हाला कळणार नाही. तर तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, कुठे जर काही शंका असेल का डाऊट जर असेल तर कमेंट जरूर करा. तर चला बघूया या ठिकाणी यूट्यूबचा दोन हजार सव्वीस चा जो Algorithm कशा प्रकारे बदलणार आहेत आणि आपल्याला कशा प्रकारे व्हिडिओ बनवावे लागतील तेच आपण आता बघणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे मित्रांनो, व्ह्युअर्स कमिटमेंट. तर यापूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी क्लिक केला असेल आणि क्लिक केल्याच्या नंतर जर आपला सी टी आर वाढत असेल तर तेव्हा आपल्या चॅनलवर व्ह्यूज येत होते. परंतु आता ही स्थिती बदललेली आहे. आता या ठिकाणी आपण जो व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओवर आपले व्ह्युअर्स किती वेळ थांबतात आणि किती वेळ व्हिडिओ बघतात, किती वेळेपर्यंत व्हिडिओ ते थांबू शकतात. म्हणजे आपण जो थंबनेल लावलेला आहे त्या थंबनेलवर आपण जे काय लिहिलेले आहे तेच त्या व्ह्युअरला आत आपल्या व्हिडिओमध्ये मिळते की नाही.
हे आता यूट्यूब बघणार आहे. आणि व्ह्युअर्सला जे पाहिजे ते थंबनेलवर जर मिळत असेल तर व्ह्युअर्स आपले पुढचे सुद्धा दोन तीन व्हिडिओ बघणार आहे. आणि अशा प्रकारे ही व्ह्युअर्स कमिटमेंट म्हणजे आपण व्ह्युअर्सची जी कमिटमेंट आहे त्यांना जे पाहिजे ते आपल्या व्हिडिओमधून जर त्याला मिळत असेल तर व्ह्युअर्स ही अशा प्रकारे कमेंटमेंट करणार, व्हिडिओ आपले जास्त बघणार. त्याला जे पाहिजे, त्याला ज्या गोष्टीची काही अडचण आहे आणि ते आपण जर थंबनेलवर लिहिलेलं असेल आणि त्याला जर मिळत असेल तर ही झाली व्ह्युअरची एक कमेंटमेंट. म्हणजे तो आपल्या चॅनलवर किती वेळपर्यंत थांबवू शकतो, तो किती वेळ आपला व्हिडिओ बघतो. अशा प्रकारे जर व्ह्युअर्स दोन तीन वेळेस आपल्या चॅनलवर जर थांबत असेल, बघत असेल, त्याला त्या सगळ्या गोष्टी मिळत असेल तेव्हा यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करणार, आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन वाढणार. आणि जेव्हा यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करते तेव्हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. म्हणजेच आपण आपल्या व्ह्युअरची कमेंटमेंट पूर्ण करतो. तर यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करणार, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवणार. पूर्वी मित्रांनो यूट्यूब हे सगळे चेक करत नव्हते, परंतु बरेच लोक थंबनेलवर काय वेगळं लिहित होते आणि आत काय वेगळं लिहित होते, तर ते आता चालणार नाही. दोन हजार सव्वीसच्या नंतर यूट्यूबचा Algorithm हा पूर्ण बदलणार आहे. आता हा दोन हजार पंचवीस शेवटचा महिना आहे, संपल्यासारखा आहे, परंतु दोन हजार सव्वीस मध्ये ह्या ज्या तीन गोष्टी मी सांगणार आहे त्या जर आपल्या चॅनलवर असतील तरच आपला व्हिडिओ व्हायरल होणार आहे. दुसरा मुद्दा सर्च अडॅप्टेबिलिटी. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल हे सर्च अडॅप्टेबिलिटी काय आहे हे कोणाच्या लक्षात येणार नाही. तर सुरुवातीला आपला व्हिडिओ सर्च मध्ये गेल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर व्ह्यूज येत होते, व्ह्यूज आपले वाढत होते, कारण आपला व्हिडिओ सर्च मध्ये गेल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्तीत जास्त प्रमाणात येत होते. ए आय आपल्या व्हिडिओची समरी बनवत असते. आपण कशा प्रकारे व्हिडिओ बनवतो, व्ह्युअर्सला पाहिजे त्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये आहेत का, व्ह्युअर्सची कमेंटमेंट आपण पूर्ण करतो का, तर हा यूट्यूब ए आय मार्फत काय करतो, आपली समरी बनवत असतो. एखाद्या क्रिएटरने, एखाद्या नवीन क्रिएटरने त्याला काही अडचण असेल आणि तो व्हिडिओ जर त्याला पाहिजे असेल, त्याने टाईप केल्याच्या नंतर लगेच त्याला जर त्याने सर्च केले असेल की त्याला जो व्हिडिओ पाहिजे तो त्याने सर्च केला, सर्च केल्याबरोबर जर त्याला तो व्हिडिओ मिळाला तर त्याला आपण सर्च अडॅप्टेबिलिटी अशा प्रकारे म्हणू शकतो. म्हणजे जे व्ह्युअर्स आहे त्यांनी सर्च केलेल्या वस्तू त्याला यूट्यूबवर मिळाल्या पाहिजे. यूट्यूब हा असा Algorithm का बनवलेला आहे, कारण मित्रांनो बऱ्याच लोकांच्या काही अडचणी असतात, तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी ते यूट्यूबवर सर्च करतात आणि म्हणून यूट्यूबच्या हे लक्षात आलेलं आहे की बरेच व्ह्युअर्स आहेत त्यांच्या काही अडचणी आहेत, त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ते यूट्यूबवर येऊन सर्च करतात आणि त्यांनी सर्च केल्यामुळे त्यांच्या ज्या अडचणी जर सॉल्व्ह होत असतील तर त्या व्ह्युअर्सला जर त्या गोष्टी ताबडतोब मिळाल्या तर ते हे सर्च अडॅप्टेबिलिटीमध्ये येऊ शकते. आणि अशा प्रकारे आपण व्ह्युअर्सची काही जर क्वेरी असेल, काही अडचण असेल, त्याला जर काही कळत नसेल आणि त्याने काही सर्च बारमध्ये काही लिहिलं असेल तर त्याला तोच व्हिडिओ यूट्यूब त्याच्या समोर पाठवत असते. म्हणजे त्याची जी काही अडचण आहे, त्याची जी क्वेरी आहे ती पूर्ण होते, कारण ती हे सर्च अडॅप्टेबिलिटीमध्ये ती पूर्ण होत असेल तरच यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करणार, आपल्या व्हिडिओला पुढं पाठवणार, आपल्या व्हिडिओचे इम्प्रेशन वाढवणार. आणि त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ बनवताना व्हिडिओच्या शेवटी काही सर्चेबल पॉइंट लिहिले पाहिजे, एडिटिंग चांगली केली पाहिजे, तरच आपला व्हिडिओ हा सर्च मध्ये येऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण जर व्हिडिओ बनवले तर बऱ्याच लोकांचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. तिसरा पॉइंट आहे इमोशनल वेलोसिटी. तर इमोशनल वेलोसिटी मित्रांनो काय आहे, एखादा व्हिडिओ आपण जर अपलोड केला आणि अपलोड केल्याच्या नंतर त्या व्हिडिओचा ग्राफ जो आहे खालीवर होताना दिसतो मित्रांनो. कधी कधी आपण बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ बघतो, टाकतो, त्याचा ग्राफ कधी वर जातो, कधी खाली येतो, कधी वर जातो, हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजेच त्या ठिकाणी ग्राफ वर गेला म्हणजे या ठिकाणी आपल्याला असे कळते की मित्रांनो आपला व्हिडिओ किती लोकांनी किती वेळ बघितलेला आहे. जास्त वेळ बघितलेला आहे तर आपल्या व्हिडिओचा ग्राफ वर जाणार आणि कमी वेळ बघितला तर त्याचा ग्राफ हळूहळू हळू खाली येणार. म्हणजे या ठिकाणी असे सांगायचे, युट्यूबचा Algorithm असे सांगते की जसा जसा ग्राफ वर जाईल तसा तसे लोक आपल्या व्हिडिओला बघत असतात आणि बघितल्यामुळे आपल्या व्हिडिओचा ग्राफ हळूहळू वर जातो. आणि शेवटी आपण असे काही क्लिप लावली पाहिजे, सरप्राईज क्लिप लावली पाहिजे की जेणेकरून लोकांनी आपला व्हिडिओ वारंवार बघितला पाहिजे. तर वारंवार व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेव्हा हे यूट्यूबच्या लक्षात येते तेव्हा यूट्यूब सुद्धा आपल्या व्हिडिओला रिकमेंड करते आणि त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्या ठिकाणी व्हिडिओच्या शेवटी आपण अशा काही ट्रिक लावल्या पाहिजे, काय सरप्राईज गोष्टी अशा दिल्या पाहिजे की आपले व्ह्युअर्स त्या ठिकाणी इमोशनल झाले पाहिजे आणि व्ह्युअर्स इमोशनल झाल्याच्या नंतर आपला व्हिडिओ ते वारंवार बघतील. इमोशनल वेलोसिटी आपण कशी लावली पाहिजे, कशा प्रकारे लावली पाहिजे, तर आपण व्हिडिओची एडिटिंग चांगली केली पाहिजे. त्यानंतर काही शॉकिंग ॲनिमेटेड, काही शॉर्टवाले काही व्हिडिओ त्या ठिकाणी काही क्लिप टाकले पाहिजे. त्यानंतर शेवट असा करा मित्रांनो की लोकांनी सर्च केल्याबरोबर त्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी त्यांना मिळाल्या पाहिजे. ज्या गोष्टी आपण थंबनेलवर टाकलेल्या आहेत त्याच गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये आत लोकांना मिळाल्या पाहिजे. असे जर आपण शॉकेल काही व्हिडिओ बनवताना काही ह्या दोन तीन गो-, दोन तीन गोष्टी जर आपण व्हिडिओमध्ये टाकल्या, कोणकोणत्या गोष्टी की व्हिडिओची एडिटिंग चांगली केली पाहिजे, एडिटिंग केल्याच्या नंतर काही शॉकिंग ॲनिमेटेड त्या ठिकाणी लावा. ह्या गोष्टी जर आपण अशा प्रकारे केल्या तर यूट्यूबचा Algorithm आपल्या व्हिडिओला रिकमेंड करणार, लोकांकडे जास्तीत जास्त लोकांकडे पाठवणार आणि जास्तीत जास्त लोकांकडे जेव्हा व्हिडिओ आपला जाईल तेव्हा आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्त येतील आणि लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करतील, आपल्या चॅनलचा वॉच टाइम सुद्धा वाढवू शकतो. तर मित्रांनो, हे तीन मुद्दे या ठिकाणी आपण बघितलेले, व्ह्युअर्स, कमेंटमेंट, सर्च अडॅप्टेबिलिटी आणि इमोशनल वेलॉसिटी. तर या ठिकाणी हे तीन मुद्दे जर आपल्या व्हिडिओमध्ये असतील तरच यूट्यूब आपल्या व्हिडिओला रिकमेंड करणार, जास्तीत जास्त लोकांकडे लोकांकडे पाठवणार. कारण आपल्या व्हिडिओमध्ये व्ह्युअरची कमेंटमेंट असते, आपण जे थंबनेलमध्ये लिहिलेले आहे ते त्यांना त्या ठिकाणी मिळत असते, सर्चेबल व्हिडिओ आपला असतो. त्यानंतर इमोशनल म्हणजे आपण व्हिडिओच्या शेवटी किंवा सुरुवातीला असे काही शॉकेबल ॲनिमेटेड काही क्लिप लावले पाहिजे, जेणेकरून व्ह्युअर्सने आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पाहिला पाहिजे. यूट्यूबने सुद्धा आपला व्हिडिओची रिकमेंड जास्तीत जास्त लोकांकडे पाठवली पाहिजे. आणि जेव्हा यूट्यूबचा Algorithm जेव्हा अशा प्रकारे करतो तेव्हा मित्रांनो आपल्या चॅनलवर व्ह्यूज जे आहेत व्ह्यूजचा ग्रोथ हळूहळू होत जाणार, व्ह्यूजचा ग्रोथ होणार आणि व्ह्यूजचा ग्रोथ झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवर व्ह्यूज सुद्धा जास्त येऊ शकतात. तर मित्रांनो, यामध्ये तुमच्या जर काही शंका असतील, जर कुठला पॉईंट जर समजला नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करा, प्रत्येकाच्या कमेंटचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. ते भेटूया अशा नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.